नमस्कार, आज आपण खूप दिवसानंतर नव्याने व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे लाईक सबस्क्राईब नक्की करा. आज आपण अशी रेसिपी बनवत आहोत जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांनाच आवडते. अगदी भरपूर पौष्टिक अशा भाज्या घालून आपण ही रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी कढई तापवायला ठेवली, त्यामध्ये आपल्याला चार पाच पळी तेल घालायचे आहे. त्यानंतर एक दीड चमचा आपल्याला जिरे टाकायचे आहे. बारीक चिरलेला लसूण टाकायचा, एक बारीक चिरलेली मिरची टाकायची. मिरची जर तुम्हाला अगदी दोन तीन हव्या असतील त्याही तुम्ही टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार टाका. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि छान लालसर होऊस तर परतून घ्यायचा. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये आपण आता पुढील साहित्य टाकूया. आता आपण त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आता आपण छान असे स्वच्छ धुवून घेतलेले वाटाणे टाकणार आहोत. त्यानंतर हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेली गाजर टाकायचे, मस्त छान एकजीव करून घ्यायचे. यानंतर आपल्याला गॅसचा फ्लेम लो करून घ्यायचा. त्यानंतर या भाज्यांमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. मीठ टाकल्यानंतर अगदी भाज्या पटकन शिजून जातात. सगळं एकजीव करून घ्यायचे आणि वाफेवर लो फ्लेमवर आपल्याला पाच मिनिट छान अशा भाज्या वाफवून घ्यायच्या आहेत. भाज्या छान मस्त शिजून गेलेल्या आहेत. आता आपण हे सगळं एकजीव करून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर एक चमचा धनेपूड टाकून घ्यायची. त्यानंतर आपण जो प्रत्येक भाजीमध्ये घरगुती मसाला वापरतो तो तुम्ही अर्धा चमचा टाकून घ्यायचा. त्यानंतर आता यामध्ये एक पूर्ण पॅकेट आपल्याला मॅगी मसाला टाकून घ्यायचा आहे. मॅगी मसाल्याने रेसिपी अगदी चविष्ट आणि खूप सुंदर लागते. त्यानंतर सगळं एकजीव करायचे. एकजीव झाल्यानंतर बारीक शेवाळ्या दोन मोठी वाटी घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये टाकून घ्यायच्या. छान तेलात परतून घ्यायच्या. घरगुती शेवाळ्यांचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. घरगुती शेवाळ्यांनी तर रेसिपी अगदी चविष्ट लागते. ह्या मैद्यापासून बनवलेल्या शेवाळ्या आहेत म्हणून यात थोडे पाणी घालावे लागते. घरगुती शेवाळ्यांमध्ये अर्धा ग्लास पाणी घातले तरीसुद्धा चालते. एक ग्लास पाणी घालून घ्यायचे, छान परतून घ्यायच्या, एकजीव करून घ्यायच्या. त्यानंतर अजून एक ग्लास पाणी यामध्ये टाकून घ्यायचे आहे. छोटा ग्लास आहे म्हणून दोन ग्लास पाणी घातले. जर मोठा ग्लास असेल तर एक पूर्ण ग्लास पाणी टाका. त्यानंतर एकजीव करायचे. छान मीडियम फ्लेमवर आपल्याला हे शेवाळ्या शिजवून घ्यायच्या आहे. त्याआधी भरपूर प्रमाणात कोथिंबीर घालायची. कोथिंबीरने शेवाळ्या अगदी चविष्ट आणि खायला सुंदर लागतात. सगळं एकजीव झाल्यानंतर दहा मिनिट कमी गॅसवर आपल्याला या शिजवून घ्यायच्या आहेत. शेवाळ्या जास्त कोरड्या शिजवायच्या नाहीत, नाहीतर घशात अडकतात आणि खूप कोरड्या होतात. थोडेसे पाणी असतानाच गॅसचा फ्लेम बंद करायचा, म्हणजे खायला अगदी मोकमोकळ्या आणि छान शेवाळ्या आपल्या बनून जातात. तिखट शेवाळ्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात, पौष्टिकसुद्धा आहेत. घरगुती शेवाळ्यांचा वापर केला तर अधिक चांगलं.
या शेवाळ्या लहान मुलांच्या तर खूपच फेवरेट असतात. ज्या भाज्या घरात अवेलेबल असतील त्या टाकून अशा प्रकारच्या तिखट शेवाळ्या एकदा नक्की ट्राय करून बघा.